संतांच्या पायावर मस्तक ठेवलं, ज्यांचा अभंग ज्यांनी अनुभव सांगितला ते नामदेव महाराज बर का. संत मांदियाळीमध्ये असं आहे, अनुभव आले अंगा ते या जगा देतसो. नामदेव महाराजांना अनुभूती आली, अनुभूतीच वेगळी बर का, आणि मोघम करणं वेगळं. प्रसूतीच्या वेदना एका जणीला झाल्या, ते म्हटले माझं कालच्या धरून पोट दुखत बघ, माझ्याजवळ थांब. ते म्हटले तुझ्याजवळ थांब, महापराधीच्या धरून पोट दुखत आहे तर मी काहीच म्हणेना. मग एका जणीने विचारलं, अगं मथुरा तुझं पोट कशाने दुखत? काय नाही बा, सप्त्यात वांगे खाल्ले. वांगे खाल्ले म्हणून पोट दुखत आहे का नाही? तसं अनुभव हा वेगळा असतो, अनुभूती वेगळी असते. नामदेव महाराजांना ईश्वराची प्राप्ती कधी झाली ऐका. नामा म्हणे खेचर पायी ओळखी झाली सर्व ठाई. नामदेव महाराज म्हणतात मला देव कळाला, मिळाला, पण कोणामुळे? खेचरामुळे. त्यांचे गुरु कोण? खेचर स्वामी. औंढ्याला राहत होते ते. देवाने सांगितलं, अरे मी तुला एक ठराविक रूपाने पाहायला मिळालं, देव कळण्याकरता तुला साधूची सेवा करावी लागेल. नामदेव महाराज औंढ्याला आले, ज्यांचा उपदेश घ्यायला सांगितला त्यांच्याकडं पाहिलं. बरं, आता तुम्ही जे संत पाहतात, ओळखता, तुम्हाला संतांची ओळख झाली नाही. तुम्ही संत कोणालाही म्हणतात. कवन ते संत, कवन ते संत, कोण संत आहे?
तेची संत, तेची संत, तेची संत, तेची संत,
तेची संत, तेची संत, तेची संत, तेची संत,
तेची संत, तेची संत, तेची संत, तेची संत, तेची संत, तेची संत,
तेची संत, तेची संत, तेची संत, तेची संत.
टाळी वाजा एकदा. नेन ते काही टाना टोना, नामस्मरणा वाचोने तेची संत तेची संत, ज्याचा हेत ते संत आहेत. कोणचा? ज्यांचा हेत विठ्ठल आहे. म्हणून नामदेव महाराज विसोबा खेचराकडे गेले औंढ्याला. आता औंढ्याला गेल्यानंतर विसोबा खेचराने जोडे घातलेले होते. ते पहिले जुने जोडे चांभाराचे, कातड्याचे जोडे, चढाव जोडे असे, आणि पिंडीवर पाय देऊन झोपले. नामदेव महाराज आले, ते म्हणले बाबा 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 बाबा, आणि याला गुरु करून घ्यायचं काय या मोकऱ्याला, यानं तर पिंडीवरच पाय ठुलेत, यानं तर पिंडीवरच पाय ठुलेत, आणि हे गुरु असतो काय, असं असतं काय? आणि तो जर सातवाडीत आला असता तो तिसरंच झाला असतं, हे का नाही? मग नामदेव महाराज बोलले त्यांना, हो बाबा, हो ते पिंडीवर पाय ठेवले तुम्ही. ते म्हटले, नामदेवा वृद्धकाळ झाला माझा, माझ्याच्याने पाय उचलत नाही, माझं शरीर जड झालं, एक काम कर, माझे पाय उचल आणि दुसरीकडे ठेव. बरं. मग नामदेव महाराजांनी त्यांचे पाय उचलले, दुसरीकडे ठेवले, तिथं पिंड दिसली, पुन्हा दुसरीकडे ठेवले, तिथं पिंड दिसली, असा गोल येडा आणला. नामदेव महाराजाला कळालं की देवच यांचे पाय मस्तकावर धारण करतो. बरं का, देव काय करतो, यांना मस्तकावर घेतो. उत्तमा ते माथा मुकुट करू. बरं, अशा भक्तांना देव काय करतो, आपल्या माथ्यावर घेतो उत्तम भक्ताला. आणि मग नामदेव महाराजांना कळालं, अनुभूती आली की त्यांना त्यांनी गुरु मानलं, देव त्यांच्याकडं शरणागती पत्कारले, त्यांचा अनुग्रह घेतला आणि नामदेव महाराजांना सगळ्यात देव दिसला. तेने भेटे देव आपे आप याकरता नामदेव महाराज म्हणतात. म्हणून हे भाववाचक शब्द आहे का, संतांच्या पायावर मस्तक ठेवलं म्हणून देव तुम्हाला भेटला. म्हणून ही संतांचे
म्हणून संताचे अखंड भजावे, अखंड भजावे.